जयकुमार गोरे यांनी सोलापूरच्या पालकमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला तेव्हा त्यांना पत्रकारांनी मोहिते पाटलांविषयी प्रश्न विचारत आपली आगामी भूमिका स्पष्ट करण्यास सांगितलं. तेव्हा आगे आगे देखो होता है क्या असं उत्तर दिलं. आता गोरे यांचं हे वक्तव्य सोलापूरच्या राजकीय भविष्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. सोलापूर जिल्ह्यातून भाजपचे पाच आमदार विजयी होऊनही राज्य मंत्रिमंडळात सोलापूरला अपेक्षित प्रतिनिधित्व मिळालं नाही. या निवडणुकीत राजेंद्र राऊत आणि राम सातपुते यांचा पराभव हा भाजपसाठी धक्कादायक ठरला. त्यामुळेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकलूजकरांचं वाढतं प्रस्थ रोखण्यासाठी माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांना सोलापूरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली अशी चर्चा आहे. पालकमंत्री झाल्यानंतर जयकुमार गोरे यांनी सोलापूर दौऱ्यात मोहिते पाटील यांच्या विरोधकांना अधिक महत्त्व दिलं. त्यांच्या पहिल्या दौऱ्यात राजेंद्र राऊत, राम सातपुते आणि रणजीतसिंह निंबाळकर यांचा प्रमुख सहभाग होता. त्यानंतर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत त्यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. हे सगळं आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी भाजपची स्थिती मजबूत करण्याच्या रणनीतीचा भाग असल्याचं दिसत आहे. लोकसभा निवडणुकीपासून परिस्थिती बदलली. पक्षविरोधी काम केल्याचा आरोप करत सातपुते आणि निंबाळकर यांनी भाजप नेतृत्वाकडे मोहिते पाटील यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. पण दुसरीकडे मोहिते पाटील यांनी भाजप सदस्य नोंदणी अभियान राबवून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे कौतुक मिळवलं. त्यामुळे भाजपमध्ये त्यांची स्थिती सुधारते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.